रामकृष्ण हरी. कुठं आलोय बघितलं का? खुडूस, मुक्काम पोस्ट खुडूस, तालुका माळशिरस आणि जिल्हा सातारा असेल, म्हणजे काय असेल ते असेल, असू दे, ठीक आहे. परंतु एकंदर अशा ठिकाणी मी आलेलो आहे की तुम्हाला सर्व इथलं चित्रीकरण दाखवतोय. हा, हा मुक्त गाईचा गोठा पाहिला का? आणि ह्या मुक्त गाईच्या गोठ्याच्या ठिकाणी आज मी इथं आलेलो आहे. एकंदर संपूर्ण मी ह्या गोट्याबद्दलची तुम्हाला माहिती. हा शेतकऱ्यांचा मुक्त गाईचा गोठा बघितल्या का गाई? हा मुक्त गोठा हे बघा, कस काय खाली परिस्थिती आहे. हा गायींचा मुक्त गोठा पाहिलं का? ह्या गव्हाणी, ह्या गायी कस काय रवत करत बसले ते. आणि ह्या बघा चारा कसा आहे पाहिलं का? आणि गायी क्वालिटीच्या गायी. असा एकंदर मुक्त गोठा. कसं काय नियोजन वाटतंय? कडनी हा जाळीचा बंदोबस्त पाहिलं का? सुंदर नियोजन आणि आयोजन केलेलं आहे. हे बघा धारांची मशीन, जनरेटर, ह्याच ठिकाणी शेळ्यांचं थोड छोटीशी जाळी आणि हे बघा इकडं वासरांसाठी स्पेशल जाळी. पाहिलं का? ह्या जाळीमध्ये वासरं पाहिलं का? कसं सुंदर नियोजन आहे. आणि ह्या ठिकाणी हे बघा इथं असं टप ठेवलेलं आहे त्यांच्यासाठी. बघितलं का? कसं काय वाटतं एकंदर नियोजन? हम्म इकडं समोर ह्या बाजूला लगे विहिरीची सोय, इथं विहीर आहे. सुंदर बाग बगीचा पाहिलं का? इथं विहीर. हा संपूर्ण शेड.
आणि खताचं नियोजन कसं केलेलं आहे बघा. इथून ट्रॅक्टरने डायरेक्ट खत न्यायचं आणि त्या बाजूला खताचा ढिगोरा केलेला आहे. बघितलं का? हे बघा इकडं खताचा ढिगोरा, सगळं एका जाग्यावरती खत केलेलं आहे. इथं गायांची पिल्लं कसे बसले ते बघितलं का? हे बघा पिल्लं, हो बघा इकडं असं म्हशी म्हशींसाठी स्पेशल ह्या बाजूला नियोजन आहे. जे आत म्हशी आहेत पाहिलं का? दिसल्या का म्हशी? पाण्याची केलेली सोय म्हणजे ऑटोमॅटिक ह्या ठिकाणी गाया येणार आणि पाणी पिणार. बघितलं?